नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH कम्प्युटरच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता आपल्या चॅनलवर. त्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलं होतं, म्हणजे तो एक ॲक्च्युली मला कमेंट होती की मॅडम, जेव्हा मी KRUTI DEV 055मध्ये टाईप करतो तर जेव्हा मी पहिला शब्द टाईप केल्यानंतर त्याचं काहीतरी भलतंच होऊन जातं. म्हणजे अ जर असेल तर त्याचा ट होऊन जातो, र जर असेल तर त्याचा श्र होऊन जातो. असा तो एक म्हणजे ती मला कमेंट होती. तर त्याच्यासाठी मी काय करायचं होतं याचा तो ऑप्शन मी त्या व्हिडिओमध्ये सांगितला होता. आता पुन्हा एका मुलाने मला कमेंट केलेली आहे की मॅडम, जेव्हा मी लेसन टाईप करतो, ओके, जेव्हा आपण कृतिदेवमध्ये लेसन टाईप करतो तर लेसन टाईप करताना जो पहिलं अक्षर आहे म्हणजे एवर आपला जो काही आहे तो अनुस्वार येतो, तर तो अनुस्वार जो आहे तो अशी सरळ उभी रेषमध्ये तो कन्वर्ट होऊन जातो. ओके, तर मग याच्यासाठी काही उपाय आहे का? तर तेच मी तुम्हाला त्याची सेटिंग, एक नॉर्मल सेटिंग आहे, तर ती सेटिंग सांगण्यासाठीच हा मी एक व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवते. ही जर तुम्ही जर सेटिंग जर करता ते तर तुमच्या वर्डमध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही आणि ती तुम्ही प्रत्येकाने करून घ्या जोपर्यंत तुम्ही कृतिदेववर प्रॅक्टिस करता तोपर्यंत. ओके, मग आता ती कशी सेटिंग करायची आहे तर पहिल्यांदा आपण ते काय एरर आहे तो बघून घेऊया. इथे मी गेली, फॉन्ट चेंज केला. फॉन्ट चेंज केल्यानंतर थोडी त्याची साईज जी आहे ती वाढवून घेते, म्हणजे तुम्हाला तो एरर जो आहे तो तुम्हाला डिस्प्ले होईल. आता बघा, ए मी प्रेस करते. ए प्रेस केल्यानंतर इथे काय येतो, अनुस्वार, आणि जसा मी स्पेस दिला की ती अशी उभी लाईन त्याच्यामध्ये जे आहे ते क्रिएट होऊन जाते. पुन्हा मी मात्रा घेतला, बाकीचे जे अक्षरं आहेत ती तुमची करेक्ट होऊन जातात ते, पण एक जो अक्षर सुरुवातीचा वगैरे जे आहे ते कधी कधी त्याच्यामध्ये काय होतं, रॉंग होऊन जातो. कदाचित आता माझ्याकडे जास्त अक्षरं रॉंग वगैरे येत नसेल, किंवा जर तुम्ही जर त्याला असं बॅकस्पेस वगैरे जर घेतला ना, आता हे मी पूर्ण खोडते आणि बॅकस्पेस घेते आणि पूर्ण मला पुन्हा लिहायचं जर असेल तर तो करेक्ट येऊन जातो. ओके, पण जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा ती गडबड होऊन जाते. असंही तुमच्याकडे होत असेल तर मी जे आत्ता तुम्हाला जो सोल्युशन सांगते तो तुम्ही तुमच्या मशीनमध्ये करून बघा, म्हणजे हा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला येणार नाही. मग तर सोल्युशन काय आहे, तर फाईलमध्ये जायचे, फाईलमध्ये गेल्यानंतर ऑप्शनमध्ये जायचे, ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्रूफिंगमध्ये जायचे. प्रूफिंगमध्ये तुम्हाला ऑटो करेक्शन हा जो ऑप्शन आहे, ऑटो करेक्ट ऑप्शन, या ऑप्शनवर क्लिक करायचे. इथे बघा तुम्हाला हे जे सगळे टिक केलेले जे ऑप्शन्स दिसतात ना इथपर्यंत, ते सगळे अनटिक करायचे, सगळे काढून टाकायचे. ओके, ही असाच एक मागे सेटिंग मी तुम्हाला सांगितली होती. ओके, सगळे काढून टाकले. अजून दोन ऑप्शन्सवर आपल्याला ते टिक काढून टाकायचे. इथे दिसते तुम्हाला ऑटो फॉर्मॅट, या ऑटो फॉर्मॅटवर जायचे. त्याच्यानंतर हे जे दोन ऑप्शन आहे, स्ट्रेट कोट्स, ती एक टिक काढून टाकायची, नंतर हायपनची आहे ती एक टिक काढून टाकायची. पुन्हा इथे जे दिसतं ते auto format as you type, पुन्हा इथे मी क्लिक केली आणि याच्यामध्ये सुद्धा ह्या ज्या दोन टिक आहेत म्हणजे स्ट्रेट कोट्स आणि त्याच्यानंतर हायपन, ही टिक काढून टाकायचे. त्याच्यानंतर काय करायचे, ओके, आणि त्याच्यानंतर पुन्हा काय करायचे, ओके करायचे. आता मी पुन्हा एक नवीन पेज घेते कारण नवीन पेजवरच तुम्हाला समजेल. कंट्रोल एन केलं मी, नवीन पेज घेतला, त्याच्यानंतर मी फॉन्ट चेंज केला आणि साईज थोडीशी वाढवून घेतली. आता बघा तो ऑप्शन जो आहे म्हणजे तो जो सोल्युशन जो आहे तो सॉल्व्ह झालेला असेल. हे बघा, कळलं? खूप सोपी ट्रिक आहे. तुम्ही करून बघा आणि तरीसुद्धा जर नसेल होते तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला हेल्प करेन. आणि मी जे व्हिडिओ बनवते हे जर तुम्हाला जर आवडत जर असतील तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.